सोशल मीडियावर अपघातांचे व्हिडिओ नेहमी समोर येत असतात. भारतात आणि परदेशात अपघातांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलंय. अशातच आता एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसतोय. रस्त्यावरून प्रवास करताना अनेक जण मोबाईलचा वापर करताना दिसतात, त्यामुळे अनेकदा अपघात होण्याची शक्यता असते. असाच एक प्रकार समोर आलाय. जळगावमधील डॉक्टरांचा हा मध्यरात्री घडलेला अपघात पाहून तुमचाही थरकाप उडेल. या अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. वाहतुकीच्या नियमांचं पालन होत नसल्यानं अपघात होतात आणि त्यात जीव गमावणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे. रस्ते अपघातांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत असतात. यामध्ये काही अपघात हे वाहन चालकाच्या चुकीमुळे होताना दिसतात, तर काही अपघात हे दुसऱ्याच्या चुकीमुळे घडतात. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसतोय. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आलाय, ज्याला पाहून तुम्ही गाडी चालवताना किंवा रस्त्यावरून चालताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवत आहेत. या व्हिडिओमध्ये चुकी दोन्ही बाजून असल्याचं समोर आले, ज्यामध्ये वाहन चालकांना वेगाने समोरील व्यक्तीचा हलगर्जीपणा कारणीभूत ठरलाय. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, जळगावमधील एका ठिकाणी रात्रीच्या वेळी एक डॉक्टर हातात मोबाईल, कानात हेडफोन टाकून तो मग्न होऊन चालत होते. यावेळी रस्ता ओलांडताना त्यांनी आजूबाजूला लक्ष दिलं नाही. रात्रीचा रिकामा रस्ता असल्यानं गाड्याही वेगानं असतात. अशातच रस्ता ओलांडताना भरधाव वेगात एका कार येते आणि डॉक्टरांना उडवते. यावेळी डॉक्टर स्वतःचा बचाव करण्यासाठी पुढे जाण्याचा प्रयत्न करतात, मात्र तरीही त्यांचा अपघात होतो. व्हिडिओ पाहून सर्वजण हैराण झालेत.